श्री स्वामी समर्थ. मी संगीता. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तो मी स्वामी सेवा घरच्या घरी कशी करायची ते मी दाखवते. चला. पाण्यामध्ये गंगाजल टाकून गोमूत्र टाकून फरशी पुसून घेते. गणपती बाप्पाची रांगोळी घालून घेते. गणपती बाप्पाची रांगोळी घालून घेते आणि हळदी कुंकू वाहून घेते. थोडेसे तांदूळ वाहून घेते. नंतर चौरंग मांडून घेते. चौरंगावर लाल कपडा अंथरून घेते. अक्षदा आता मी ठेवते, त्यावर छोटासा पाट ठेवून घेते. नंतर दीप प्रज्वलित करते. दीप प्रज्वलित नंतर हळदी कुंकू वाहते. नंतर थोडेसे तांदूळ टाकते. नंतर गणपती बाप्पांची पूजा करून घेते. त्यावर थोडे तांदूळ ठेवते. नंतर बाप्पांचा बाप्पांना पंच पंचामृ पंचामृताने स्नान घालते. नंतर पाण्याने घालते स्नान. नंतर पंचामृताने स्नान घालते. नंतर पाण्याने घालते. बाप्पांना पुसून घेते. नंतर हळदी कुंकू वाहून घेते. नंतर त्यांना नमस्कार. गणपती बाप्पांना फुल वाहून घेते. नंतर त्यांना प्रसाद ठेवते. नंतर नंतर कलश मांडून घेते. नंतर कलशाला हळदी कुंकू लावून घेते. लक्ष्मी स्वरूप ठेवून घेते. थोडेसे तांदूळ वाहून घेते. फोटो पुसून घेते स्वच्छ कापडाने. नंतर गंध लावते स्वामींना. त्यांचा फोटो ठेवला. स्वामींना प्रसादाला फळं ठेवायची. बेसनचा लाडू प्रसादाला ठेवून ना पाणी ठेवून घेतलं. कलशाला गजरा घालून घेतला. नंतर फुलं वाहून घेतली. फुलं वाहून घेतली आणि रांगोळी काढून घेते. रांगोळीला हळदी कुंकू वाहून घेते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पूजा मांडून घेतली. आता स्वामींचा जप चालू करत आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी. स्वामींची आरती करून घेतली. दीप धूप ओवाळून स्वामींची आरती करून घेतली. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी.